नमस्कार मित्रांनो, नादच लयभारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
तर मित्रांनो, वडकी येथे झालेल्या हिंद केसरी मैदानामध्ये रुस्तम ए हिंद केसरी महिब्यासोबत पळाला अरविंद शेट वाडकर आणि लक्षा बाहुल्या ग्रुप साखरवाडीकरांचा शंकर डॉन. पेडगाव केसरी माळशिरस हिंद केसरी रुस्तम ए हिंद केसरी महिब्या थारचा मानकरी, एक कोटी दहा लाखाचा हत्यार ते म्हणजे महिब्या. आणि त्याचबरोबर लक्षा बाहुल्या ग्रुप साखरवाडीकरांचा शंकर डॉन. तर मंडळी, आज आपण पाहूयात शंकर आणि महिब्याच्या सुट्टीचा थरार. महिब्याच्या सुट्टीला कोण कोण होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा मंडळी, महिब्या सुट्टीला किती मस्ती करतो ते. गाडीचे ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती, भारत केसरी रुस्तमी हिंद केसरी पुसेगाव हिंद केसरी तीन वेळा, कोरेगाव हिंद केसरी दोन वेळा, माळशिरस हिंद केसरी दोन वेळा, पुणे वडकी हिंद केसरी दोन वेळा आणि पेडगाव हिंद केसरी दोन वेळा. सर्वांचे लाडके ड्रायव्हर दिलीप नाना महिब्या आणि शंकरची गाडी मारणार आहेत. महिब्या आणि शंकरची सुट्टी करताना सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर येथे उपस्थित होते. तर मित्रांनो, आपण पाहतच असतो महिब्या सुट्टीला खूपच मस्ती करतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये महिब्याला तुम्हाला कोणाबरोबर पळताना बघायला आवडेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट्स मिळण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.